महाराष्ट्राच्या या कुठल्याही कलाप्रकाराचं वैशिष्ट्य हे की ज्याप्रमाणे कडाडणारी संबळ वाजली की देवदेवतांना आव्हान करून गोंधळ घालण्याचं काम, ते वातावरण निर्माण होतं, तसंच महाराष्ट्राच्या तमाशामध्ये अशा प्रकारची पायपेटीची आणि ढोलकीची जुगलबंदी रंगली की आपोआपच गणरायाला मंचावर येण्यासाठी अनुकूल असं वातावरण निर्माण होतं. आधी गणाला रणी आणूया नाहीतर रंग होईल सुना सुना, अशी आमच्या महाराष्ट्रातली सगळ्या लोककलाकारांची भावना आहे. म्हणूनच लोककलेचा किंवा तमाशाचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आधी रंगमंचावर आणलं जातं ते गणाला सादर करत आहोत तमाशाचा अस्सल गण.
माझ्या मनाचा मी तू पणाचा, जाळून केला चुना चुना, जाळून केला चुना चुना. पठ्ठेबापूराव कवी कवनाचा, पठ्ठेबापूराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, हा एक तुकडा जुना जुना.
नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
आधी गणाला रणी आणला, आधी गणाला रणी आणला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना हो, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.